Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये तुम्हा सर्वांना सलाम. माझ्या प्रियांनो, ज्या परमेश्वरावर तुमचा आणि माझा विश्वास आहे तो परमेश्वर प्रेमळ आहे, तो परमेश्वर प्रीती करणारा देव आहे. हालेलुया. तर आपण पवित्र शास्त्रामधून एक वचन पाहूया आणि माझा विश्वास आहे की ह्या वचनाच्या द्वारे परमेश्वर तुम्हाला बोलणार आहे. आमेन. मत्तय कृत शुभवर्तमान 9वा अध्याय 20 ते 22 वचनापर्यंत मी तुमच्यासाठी वाचतो. माझ्या प्रियांनो, लक्ष देऊन ऐका. या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, मग पहा, 12 वर्ष रक्तस्रावाने पिडलेली एक स्त्री येशू ख्रिस्ताच्या मागे येऊन त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवली, कारण ती आपल्या मनात म्हणत होती, मी केवळ त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवले तरी बरी होईल. तेव्हा येशू मागे वळून तिला पाहून म्हणाला, मुली, धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं आहे. आणि ती स्त्री त्याच घटकेपासून बरी झाली. हालेलुया. माझ्या प्रियांनो, या ठिकाणी आपण एक वचन वाचलं आणि त्या वचनामध्ये बायबल आम्हाला सांगते की एक स्त्री होती आणि तिला रक्तस्राव हा आजार तिला लागला होता आणि 12 वर्ष त्या त्रासातून, त्या आजारातून ही जी बहीण आहे ही प्रवास करत होती. माझ्या प्रियांनो, देवाचं वचन आपण जर पाहिलं तर माझ्या प्रियांनो, त्या स्त्रीकडे, त्या बहिणीकडे जेवढा पैसा होता, जेवढी संपत्ती होती, देवाचं वचन आम्हाला सांगतं ती संपत्ती तिने वैद्याला देऊन, डॉक्टरांकडे जाऊन माझ्या प्रियांनो ती सर्व संपत्ती तिच्यापासली खर्च झाली होती, संपली होती असं देवाचं वचन आम्हाला सांगतं. तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस ती स्त्री डॉक्टरांकडे जायची, ती एक स्वतःच्या मनामध्ये एक आशा घेऊन जायची आणि ती आशा होती की मी कदाचित ह्या डॉक्टरांकडे गेले तर माझा आजार बरा होईल. मी ज्या 12 वर्षापासून ज्या आजारातून प्रवास करत आहे, कदाचित हा डॉक्टर माझ्यामधला सर्व आजार किंवा जे रक्तस्रावाचा प्रॉब्लेम आहे तो काढून टाकेल, ह्या आशेने ती प्रत्येक वैद्याकडे अर्थात डॉक्टरांकडे जायची माझ्या प्रियांनो. पण देवाचं वचन आम्ही जर पाहिलं, ज्या डॉक्टरांकडे ती जायची, ज्या आशा ती घेऊन जायची, देवाचं वचन सांगतं की ती नाही का निराश होऊन वापस यायची, कारण कुठलाच वैद्य तिचा आजार बरा करू शकला नाही. माझ्या प्रियांनो, कदाचित तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये ही परिस्थिती चालू असेल किंवा ही जी रक्तस्रावी स्त्री आहे, ही जी बहीण आहे, ज्या त्रासातून प्रवास करत आहे, कदाचित तुम्ही सुद्धा ह्याच्यातून प्रवास करत असाल. माझ्या प्रियांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, प्रभूवरती तुम्ही विश्वास ठेवा. हालेलुया. देवाचं वचन माझ्या प्रियांनो आपण जर वाचलं तर ती स्त्री आता परेशान झाली होती. त्याच्याकडे आता जे संपत्ती होती ती सर्व खर्च करून टाकली होती, तिच्याकडे काहीच नव्हतं शिवाय विश्वास.
ज्यावेळेस तिच्या कानावरती येशू ख्रिस्ताची कीर्ती, यानी की येशू ख्रिस्त काय काय करतो ह्या सगळ्या गोष्टी तिच्या कानावरती येतात माझ्या प्रियांनो. आणि देवाचं वचन सांगतं, ज्या वेळेस तिला माहिती पडतं की येशू तिच्या घरासमोर जाणार आहे, त्यावेळेस ती काय करते, विश्वासाने येशूकडे जाते. तुम्हाला माहिती आहे माझ्या प्रियांनो, आता तिच्याकडे काहीच नव्हतं, फक्त तिच्याकडे विश्वास होता. हीच परिस्थिती तुमची सुद्धा झाली असेल किंवा ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही सुद्धा अडकून बसला असाल, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याकडे विश्वास आहे माझ्या प्रियांनो. त्याच विश्वासाला तुम्ही घ्या आणि प्रभूकडे तुम्ही या, म्हणजे प्रभू तुम्हाला हील करेल, प्रभू तुम्हाला आरोग्य देईल. हालेलुया. माझ्या प्रियांनो, मला आज तुम्हाला सांगायचं आहे, प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या पदवीकडे, तुमच्याकडे जो अधिकार आहे त्या अधिकाराकडे, किंवा तुमच्याकडे जी संपत्ती आहे, तुमच्याकडे जे अथॉरिटी आहे किंवा तुमच्याकडे जे काय आहे त्याच्याकडे बघून तो कार्य करत नाही. तुमच्याकडे जर विश्वास आहे, त्या विश्वासाला बघून तो महान परमेश्वर कार्य करतो, तो महान देव चमत्कार करतो माझ्या प्रियांनो. हालेलुया. कदाचित तुमच्यावरती खूप कर्ज झालं असेल, पण ते कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतील. मला तुम्हाला सांगायचं आहे, विश्वास तरी आहे, त्या विश्वासाला घ्या. देवाचं वचन आम्हाला सांगतं माझ्या प्रियांनो की विश्वासाची ढाल हाती घ्या. येस, तुम्हाला त्या विश्वासाची ढाल हाती घ्यायचा आहे.